Kolhapur जिल्ह्यातील सहकार आणि दुग्ध विकास यामधील एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व, सन्माननीय आमचे गोकुळचे मार्गदर्शक, माजी चेअरमन, विद्यमान ज्येष्ठ संचालक, ज्यांनी 50 वर्ष आपल्या आयुष्याची सहकारामध्ये चांगलं काम केलेलं आहे. जवळजवळ 40 वर्ष दुग्ध विकासाच्या माध्यमातून, गोकुळच्या माध्यमातून कार्यरत आहेत. यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस सन्माननीय आबाजींच्यासारख्या अगदी अनुभवसंपन्न व्यक्तिमत्वाच्या बरोबर चांगल्या प्रकारचं काम अशा मोठ्या नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला गोकुळमध्ये करायला मिळतं आहे. खरोखर आमच्या दृष्टिकोनातून ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि आबाजींच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त मी सर्व आमचे करवीर तालुक्यातील, कोल्हापूर जिल्ह्यातील दूध उत्पादक सभासद, प्राथमिक दूध संस्थांचे कर्मचारी, प्राथमिक दूध संस्थांचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून वाढदिवसाच्या आणि अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आबाजी पुढच्या काळामध्ये शतायुषी व्हावोत आणि त्यांचं आम्हाला मार्गदर्शन अशाच प्रकारे मिळत राहावं अशा परत एकदा अपेक्षा व्यक्त करून मी परत एकदा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.